नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पहिल्यांदा पेढे बघून आणि ड्रायफ्रूट्स बघून तुम्हाला हा प्रश्न पडेल की इथे पेढे तर दिसत आहेत आणि ड्रायफ्रूट तर दिसत आहेत, मग रेसिपी कोणती आणि सोबतच साखर इलायची आहे, तर ही पेढ्याची रेसिपी कोणती असेल असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर आता आपण पेढ्याची एक रेसिपी करणार आहोत, ती म्हणजेच पेढे आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स बघून कोणाकोणाला प्रश्न पडला आहे की कोणती रेसिपी आहे, ही रेसिपी कोणती आहे, तर त्याने मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी 250 ग्रॅम पेढे घेतले आहेत. तर आता पेढ्यापासून आपण रेसिपी करणार आहोत. काजू मी इथे 10 ते 15 घेतले आहेत आणि बदामही 10 ते 15 घेतले आहेत आणि पिस्ता आपण 7 ते 8 पिस्ता घेतले आहेत आणि थोडे केसरचे धागे घेतले आहेत मी इथे आणि इलायची 5 ते 6 इलायची घेतली आहेत आणि इथे वाटीभर साखर घेतली आहे आणि इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. हवं तर तुम्ही गाईचंही दूध वापरू शकता. सर्वात पहिल्यांदा आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि काजू आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत, तसेच बदामही घालून घेणार आहोत आणि थोडेसे पिस्तेही घालून घेतले आहेत आणि 4 पिस्ते मी बाजूला काढून ठेवले आहेत आणि आपण इलायची आता सोलून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. तर सगळ्या इलायची आपण अशा पद्धतीने सोलून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट, इलायची हे सर्वांचे साहित्यांचे आपण बारीक अशी पावडर तयार करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपण इथे बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अगदी बारीकसर अशी पूड तयार करून घेतली आहे. तर इथे मी जाड बुडाचं पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि थोडं हलवून घेणार आहोत, जेणेकरून दूध लगेचच ओतल्यानंतर आपलं दूध करपणार नाही. यासाठी आपण इथे पहिलं मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, साधारण 2 ते 3 चमचे एवढे. तर आपण यामध्ये सर्व दूध ओतून घेणार आहोत आणि दूध आपलं थोडंसं कोमट गरम होईपर्यंत तापून देणार आहोत. तर दूध आपलं थोडंसं तापत आलं आहे. तर आता आपण त्यामध्ये चवीनुसार साखर घालून घेणार आहोत. इथे मी 3 चमचे साखर वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड तुम्हाला कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. दुधामध्ये साखर मेल्ट होईपर्यंत आपण छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता दुधाला आपले हलके हलकेसे बुडबुडे आले आहेत. तर इथे मी केसर घालून घेते आहे, जेणेकरून आपलं दूध जेव्हा उकळत असेल तेव्हा केसरचा रंगही दुधाला सोडेल. त्यासाठी इथे मी केसरचे 10 ते 15 धागे घालून घेतले आहेत. तर इथे बघू शकता दुधाला एक उकळी आली आहे आणि आपल्याला दूध आटवायचं नाहीये. दूध न आटवताच आज आपण इथे पेढ्याची बासुंदी करून घेणार आहोत. इथे आपण पेढे घेतलेले हाताच्या साहाय्याने सर्व पेढे कुस्करून घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण सर्व पेढे असे कुस्करून घालून घेते आहे मी. तसेच ते आपल्याला छान असं सर्व दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 उकळी काढून घ्यायची आहे. पेढे हे दुधामध्ये मिक्स होतील इतपत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे आणखीन एक पदार्थ घालत आहे. इथे म्हणजे फ्रेश क्रीम घेतली आहे, म्हणजेच दुधाची साय घेतली आहे आणि ती 2 चमचे घेतली आहे. तर इथे 2 चमचे दुधाची साय घालून तेही आपण छान असं मिक्स करून घेणार आहे. दुधाची साय घातल्यामुळे खूप रिच अशी चव येणार आहे, त्यामुळे इथे मी दुधाची साय घालून घेतली आहे आणि आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दुधामध्ये सर्व पेढे मिक्स झाले आहेत. तर आपण तयार करून घेतलेले ड्रायफ्रूटचे जे मसाला तयार करून घेतला होता तो आपण इथे 2 ते 3 चमचे घालून घेणार आहोत आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत एकदा एक उकळी येऊपर्यंत छान याला उकळवून देणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला 1 ते 2 उकळी आली आहे. तर इथे बघू शकता वरून फेस असाही दिसत आहे. तर इथे आपलं छान आपली बासुंदी पेढ्याची तयार झाली आहे. तर इथे बघू शकता कोणतेही खवा किंवा मावा न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पेढ्याची बासुंदी रेडी झाली आहे. व्हिडिओ कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघू शकता आपल्या बासुंदीला रंगही खूप छान आला आहे आणि ती दाटसरही झाली आहे. तर इथे बघू शकता. तर आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. तर या रक्षाबंधनला आपण झटपट अशी तयार होणारी पेढ्याची बासुंदी नक्की ट्राय करा.
आपण इथे थोडेसे पिस्ता आणि केसरने गार्निशिंग करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी थोडेसे पिस्ता घालून घेते आहे आणि थोडेसे केसरचे धागेही घालून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या भावांसाठी रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या सर्व भावांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा द्या. अशा पद्धतीची पेढ्याची बासुंदी करून ती चवीला खूपच अप्रतिम लागते. एकदा तुम्ही घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.